नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे तुमचं एका विशेष व्हिडिओमध्ये. शेतकरी बंधूंनो, सध्या लाल कांद्याचा हंगाम हा जोरदार सुरू आहे आणि लाल कांद्याला लासलगाव कांदा मार्केट असेल, पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट असेल, शिरूर असेल, दौंड असेल, सोलापूर असेल, अशा कांदा मार्केटमध्ये अगदी चार हजार तीनशे रुपयापर्यंत त्या ठिकाणी दर मिळतोय. उन्हाळ कांद्यांनी शेतकऱ्याला नाराज केलंय, मात्र लाल कांदा तरी शेतकऱ्यांच्या चेहऱ्यावरती हसू फुलवणार का? एकंदरीतच उन्हाळा कांदा आता संपलेला असून फार मोजक्या शेतकऱ्यांकडे तो आता त्या ठिकाणी शिल्लक आहे. सध्या उन्हाळा कांद्याच्या लागवडीही चालू झाल्या आहेत, मात्र शेतकऱ्यांकडून उन्हाळा कांद्यासाठी नापसंती त्या ठिकाणी दर्शवली जाते. कारण आहे बाजारभाव. सध्या मार्केटमध्ये आवक त्या ठिकाणी लाल आणि उन्हाळा कांद्याची कमी असल्यामुळे मार्केटमध्ये कांदा टंचाई सदृश परिस्थिती त्या ठिकाणी आता निर्माण झालेली आहे. परिणामी लाल कांद्याला हा जो काय दर आहे तो चार हजार तीनशे रुपयापर्यंत वाढलेला आहे आणि याच पार्श्वभूमीवरती डिसेंबर महिन्यामध्ये कांद्याचे दर हे त्या ठिकाणी कसे राहू शकतात या संदर्भात आपण सविस्तर अपडेट त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा आणि जर तुम्ही कांदा उत्पादक शेतकरी जर असाल तर आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. शेतकरी बंधूंनो, कांदा दराचं जे काय नेमकं गणित असतं ते गणित त्या ठिकाणी कांद्याची एकूण लागवड किती होते, मार्केटमध्ये कांद्याची आवक किती आहे, मागणी आणि पुरवठा हा नेमका कसा आहे, याशिवाय देशांतर्गत आणि देशाबाहेर त्या ठिकाणी आपला भारतीय कांदा किती बाजारपेठांमध्ये पोहोचतोय या सर्व गोष्टींवरती त्या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव हे अवलंबून असतात. बघा, सध्या बाजारातील सद्य परिस्थितीवरती आपण जर का त्या ठिकाणी नजर जर टाकली तर त्या ठिकाणी लास लासलगाव कांदा मार्केट असेल, पिंपळगाव बसवंत कांदा मार्केट असेल, सटाणा, कळवण, चांदवड याशिवाय संगमनेर कांदा मार्केट असेल, आळेफाटा असेल, ओतूर असेल, अशा बाजार समित्यांमध्ये त्या ठिकाणी उन्हाळा कांद्याला जवळपास बावीसशे रुपयापर्यंत दर मिळतोय. तर लाल कांद्यालाचा जर आपण विचार जर केला तर लासलगाव आणि पिंपळगाव बसवंत या बाजार समित्यांमध्ये कांद्याला अगदी त्रेचाळीसशे रुपयापर्यंत लाल कांद्याचे दर गेल्याचा चित्र त्या ठिकाणी आता सध्या दिसून येत आहे. बघा, याशिवाय जी अतिवृष्टी झाली होती कांदा लागवडी झाल्यापासून तर ती अतिवृष्टीमुळे फार मोठ्या प्रमाणामध्ये कांद्याचं नुकसान झालं. जवळपास चाळीस हजार हेक्टरवरचा जो काय कांदा आहे तो त्या ठिकाणी पाण्याखाली गेला आणि त्यामुळं सद्य परिस्थितीला कांद्याची जी काय टंचाई आहे ती त्या ठिकाणी निर्माण झाली आहे. याशिवाय याच दरम्यान त्या ठिकाणी कांद्यावरती बरेचसे रोग, करपा असेल, पीळ रोग असेल यांचा प्रादुर्भाव झाला आणि परिणामी जो कांदा आता त्या ठिकाणी मार्केटमध्ये यायला पाहिजे होता तो त्या ठिकाणी मार्केटमध्ये येऊ शकला नाही. याशिवाय बाजारभाव नसल्यामुळं सणासुदीच्या पार्श्वभूमीवरती शेतकरी बांधवांनी आपला जो काय उन्हाळा कांदा आहे तो उन्हाळा कांदा हळूहळू विकायला सुरुवात केली. मग तो दहा रुपयाने असो, बारा रुपयाने, पंधरा रुपये, अठरा रुपये, जवळपास वीस ते बावीस रुपयांनी काही शेतकऱ्यांनी जो काय कांदा आहे तो त्या ठिकाणी विकलेला आहे. जो काही लाल कांदा आहे तो लाल कांदा त्या ठिकाणी आत्ताशी त्या ठिकाणी मार्केटमध्ये दाखल व्हायला सुरुवात झालेली आहे, परंतु याची जी काय आवक आहे ती त्या ठिकाणी अजूनही कमी आहे. साधारणतः याची जी आवक पिंपळगाव बसवंत आणि लासलगाव मार्केटमध्ये होते ती एक साधारणतः नऊ आठशे ते नऊशे क्विंटलच्या आसपास त्या ठिकाणी होतानाचं चित्र आता सध्या दिसून येत आहे. याशिवाय कांद्याची जी काही निर्यात आहे तर ती जी निर्यात आहे ती त्या ठिकाणी बांगलादेश असेल किंवा जे काय आखाती देश असतील या आखाती देशांमध्ये सध्या त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये कांद्याची आव निर्यात ही त्या ठिकाणी सुरू आहे. शिवाय आवकेच्या दरम्यान त्या ठिकाणी जी निर्यात होते आहे ती त्या ठिकाणी जास्त होण्याच्या मार्गावरती सध्या त्या ठिकाणी आहे. हा निर्यातीला कांद्याला त्या ठिकाणी दुप्पट दर देखील दुबईसारख्या त्या ठिकाणी देशामध्ये आता सध्या मिळतोय. याशिवाय डिसेंबरमध्ये कांदा टंचाई निर्माण होणार अशी परिस्थितीसुद्धा त्या ठिकाणी निर्माण झाली आहे. कारण लाल कांदा असो, उन्हाळ कांदा असो, यांची जी आवक आहे ती आवक सध्याला त्या ठिकाणी कमी झालेली आहे. शिवाय येत्या महिनाभरामध्ये त्या ठिकाणी नगरपालिका असतील, महानगरपालिका असतील, स्थानिक स्वराज्य संस्था असतील यांच्या निवडणुका देखील होऊ घातलेल्या आहेत. त्याच्यामुळं सरकारला त्या ठिकाणी शेतकऱ्यांना पण खुश करायचे आणि जो काय ग्राहक वर्ग आहे त्या या दोघांचं मध्ये त्या ठिकाणी समतोल राखून त्या ठिकाणी कांदा प्रश्नाबाबत त्या ठिकाणी तोडगा काढण्याच्या भूमिकेमध्ये त्या ठिकाणी सरकार सध्या असणार आहे. त्यामुळं शे शेतकरी मित्र हो, तुमच्याकडे जर का कांदा साठा त्या ठिकाणी शिल्लक जर असेल किंवा तुमचा जो काय लाल कांदा आहे तो त्या ठिकाणी येत्या काळामध्ये मार्केटमध्ये जर येणार असेल तर मार्केटमधील कांद्याचे रोजचे बाजारभाव पाहून तुम्ही जर का कांदा विक्रीचं नियोजन जर केलं तर त्या ठिकाणी तुम्ही नफ्यातच त्या ठिकाणी राहू शकता.